आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे. बाकीचे येतात कधी कधी, मी फर्स्ट टाइम आलो. बरं वाटलं, सुंदर. नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे ते तळाणी, तळाणी चांदेर याच्यामध्ये असलेली नदी आणि इथे त्या बाजूला हडी आणि इथे वांगणी वालावल तिथे आलो आहे. बघा सफर आजची. हे बघा पूर्ण हे नदीचं हे पात्र बघ कसं. आणि हा बांधारा आहे, बांधारा बांधलेला आहे त्याने. हा बघा सुंदर असा बांधारा बांधला आहे. आणि मी जरा पुढे आलो आणि आमचे बाळग्या, बाळा, श्यामा आणि ओमकार बघा तिकडे मच्छी पकड आहे. उलटी करून बाजू दाखवतो. ते बघा तिकडे लांब आहेत, ते बघा तिकडे आहेत. आणि ते पूर्ण आहे ना ते कांदळवन आहे, ते तिकडे दिसत आहे ते पूर्ण कांदळवन. आणि त्या बाजूला तळाणी. हा बांधावरचा रस्ता आहे. कोण या वाटेने गेले असेल तर त्यांनी सांगा, कॉमेंट करा. आणि बघा आता खेकडे मिळालेले आहेत, हे खेकडे काढतायत. बाळा आहे, श्यामा आहे आणि त्या बाजूला ओमकार आहे. बघा सुंदर असं हे वातावरण येते. आणि उन्हाळ्यात तर खरोखर ज्या ज्या आपले काय आवडी निवडी असतील ना त्या पण हे कराव्या लागतात. हे बघा मिळतात तसं ना खूप आनंद होत आहे. खेकडे मिळालेले आहेत. हे बघा बाळा आमचा टाकताय त्याच्यात. हे बघा हां मस्त आहे. बघा ते तर परत चांबडं बांधायचं असतं, ते परत ह्याचं आहे ते मोरीचं चांबडं. हे बघा नदी पूर्ण सुंदर. आणि ते बघा कांदळवन, कांदळवन बघा दाखवतो मला कांदळवन.
टाकलं होतं ना.
ते बघा तिकडे त्या बाजूला कांदळवन
काय झालं बा पाणी ना
पूर्ण.
चाचवल्याने जमीन आहे बघ मोरी आहे.
गोल धरून बांध जाम. आणि किती पोरांना हान मेला.
बाय, चला बघूया
एक वर होती ती का वर गाडी होत होतो काय होत.
मंडळी. आले आल्याच बघा दोन एक खेकडा मिळाला. हा बघा
पिशी आधी मोठी आणायची.
हां.
पडतली बहिणी आधी बाहेर.
खाली धर, खाली खाली टाक.
हे बघा खेकडा पहिलाच मिळाला. वा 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 वा, सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. बघा आम्ही आता लावतो आहे पाग, पाग म्हणतात त्याला, पाग लावतो. आणि आमचा बाळा बघा तो बघा तिकडे त्या कांदळवनात आहे, तिकडे गेला आहे. आणि मी आता त्याच्याजवळ चाललो. सगळे पाग लावलेले आहेत आमचे. आणि आता आम्ही जे पाग काढू तिथे बघ हे कांदळवन, खरोखरच कांदळवन ना जपलं पाहिजे, कारण कांदळवनामुळे ना या जमिनीची धूप होत नाही. आणि बघा सुंदर असं वातावरण बघा, नदीच्या किनारी आलो आहे मी. ते एक झाड पडलेलं आहे नदीत बघा, बाळा तिथे पांग लावतो आहे आमचा. हे बघा इथे मी ठेवून गेलो, आता खेकडा दिसलो धावत गेलो दाखवायला तुम्हाला. बघा बाळा आमचा लावतो आहे पाग. आणि हे सगळं आहे ना ते कांदळवन आहे. बघा कांदळवनाचे झाडं बघा किती सुंदर, वा वा, केवढं मोठं झाड आहे बघा. आमचा ओमक्या येतो आहे, ओमा घेऊन येतोय बघा.
आणि भुतू कुर्ली होती ती माहितीच नाही मला.
हे बघा घार ओरडते. आणि आमचे कावले आले आहेत बघा, गुरुदास कावले बघा त्याच्यावर दिसतोय. हा ते बघ, हे बघा मस्त असं सुंदर. ही घार ओरडते, हा घारीचा आवाज आहे, घारीचा आवाज. हो. अरे आता भरती जा. हा ओमी आमचा हे करतोय बघा, आयुष्य गेला बघा. आणि खरोखरच म्हणजे माहितीगार माणूस पाहिजे होता, पण माहितीगार माणूस आम्ही त्याला कळवले नाहीमुळे तो आला आणि आता आम्हाला ओरडतोय. गुरुदास कावले, गुरुदास कावले आमचे बघा. खरोखर आम्ही त्याला सांगितलं असतं ना तर खरोखरच आला असता. आता आता चाललाय बाहेर, त्यामुळे काय मिळत नाही. बघूया आम्ही, आमचे प्रयत्न चालू आहेत. हा बघा बाळा आमचा आला परत इकडे, कारण जी जागेची माहिती पाहिजे असते त्या जागेच्या माहितीसाठी आम्ही विचारतो. आणि आता खरोखरच म्हणजे त्यांनी सांगितल्या ठिकाणी लावतो आहे, नंतर बघूया. हो चला चल, काय चाललं रे जातो आता वांगणी जातो. हो चल बाय.
ही शिर्डी मेल्या खंय माझी हडी येदी गुंडला कळो असं खंयचो म्हाका सांग
बोलवते तुम्हाला.
नमस्कार मंडळी, बघा आज आम्ही आलो आहे खेकडे पकडण्यासाठी आणि खेकडे पकडण्यासाठी जी पद्धत आहे ती बघा.
काय का
हे असे हे असतात.
पगोले बोलतात त्याला सांग पगोली.
हां, पागोली काय पागोली पागोली म्हणतात.
हा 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 हा
हे बघा, हे असे हे बनवलेले आहेत आणि त्याच्यात हे मोरीचं हे म्हणजे हां
मोरीचं मोरीचं घे चांबडं, मग त्याला
लावलं आहे आणि त्याला एक हा बघा आमचा बाळा आणि श्यामा आणि ओमकार आमचा हे करतात. हे बघा श्यामा दाखव दाखव, श्यामा दाखव.
ओमकार नांडे असा का
हां, हे बघा असे लावायचे हे बघा. आणि आता आम्ही ते पाण्यात सोडणार. हे बघा कसं आहे बघा, नदीवर आलो आहे इकडे बघा, सुंदर असं हे पकडण्याची पद्धत मी पहिलाच आलो आहे, कारण मी नाही असे पकडले आहे, आमच्या बाळाला माहीत आहे. आणि बघूया आता काय काय पुढची दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत थांबतो जरा. आता बघा तयारीसाठी येत आहेत, आता ते पाण्यात टाकणार आम्ही. आता ह्याचे बघा मासे किती आहेत बघा, खाली मासे भरपूरच आहेत. आणि आता ही लावण्याची पद्धत बघा कशी. हा बघा बाळा आमचा लावतोय बघा, सावकाश. काय माहीत आहे त्याच्यात हे आहे, हे ह्याच्यात फक्त खेकडेच भेटते ना बाळा, का मासे भेटतात?
हो नाही मासे नाही
खेकडे. बघा घरी आणली असती ना आपण, हां तर पकडू भेटले असते. हो किती मासे आहेत ते बाळा, गुंडे.
थंय नाही. हा थंय टाक.
त्या बाजूक टाक श्यामा, त्या बाजूक. ते टाकायचं आणि बांधून ठेवायचे. हे बघा, हे वन कांदळवन बघा, कांदळवन सुंदर असे कांदळवनाची हे आहे ती पूर्ण, ते साईड दिसते ती कांदळवन.
ते आणते. हा
आणि हे बघा होतंय. नंतर मिळाल्यावर दाखवतो. बाय, तोपर्यंत काम करतो जरा. चला बाय. हां बाळा दाखव, आत्ता दाखव. आम्ही आता आलो ते बघा, हे बघा, हे बघा खेकडे एका ह्याच्यात तीन मिळाले आहेत.
एका ह्याच्यात तीन मिळाले.
हे बघा खाडीतले खेकडे म्हणतात त्याला.
पिशी गया हा ह्याच्याकडे
हे बघा मस्त पैकी असे सुंदर, वा बरं वाटलं आल्यावर फार.
धर धर धर.
ओम्या आमचा तो बघा धावतोय तिकडे परत बघायला ते.
ए ते नको उचलू, उचल दोन्ही उचललंय.
तर धर धरू पिशवी.
थैले उचललंय दोन्ही.
अरे पडा तू ह्या धर, ताणून
हां
नाही मी धरतोय बाबा, टेन्शन नको घेऊ.
हां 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 टाक.
हां.
तुका कसे टाकूचे दाखवते.
हां, कसे दाखवतो, कारण काय हा आमच्यातला जरा माहितगार माणूस होता.
पुढे टाक, पुढे टाक, पुढे.
कारण काय आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे, बाकीचे येतात कधी ना कधी, मी फर्स्ट टाईम आलो, तरी पण बरं वाटलं.
नाही नाही, पुढे टाक.
आ सुंदर. आहा बघा
डेंगी बघ त्यांची आता चावतील कचाक्कन.
कसले ते
मी बोलते ना, ऐकत नाही माझं. शिकारीला गेले सांगतात.
मग शिकारीला जाणार होते, त्यांनी कॅन्सल केला मध्ये.
कॅन्सल केलं मग आम्ही.
हे खालीतले नाही रे.
वा वा.
होय.
खंय धरलाशी?